नमस्कार मित्रांनो, सध्या आपण आहे सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील गोंदवले खुर्द येथे आणि माझ्यासोबत आहे तो तरुण आहे साहिल अवघडे. नुकत्याच सातारा पोलीस ते वयाच्या 20व्या वर्षी झालेला आहे आणि यांचा संपूर्ण संघर्ष प्रवास जो आहे, घरची कुटुंबाची परिस्थिती अत्यंत हलाखीचा असलेला, हलाखीतून ते पोलीस झालेले आहेत. त्यांची संपूर्ण प्रवास आपण Maharashtracha police bhau या चॅनलवर त्यांच्या आणि त्यांच्या कुटुंबाची मुलाखत घेतलेली आहे. तर आपण हा व्हिडिओ नक्की पहा, ही मुलाखत नक्की पहा आणि जे नवीन तरुण आहेत, जे पोलीस भरती करतात, ज्यांना यश पाहिजे या क्षेत्रात, त्या विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त पोहोचवा हीच विनंती. नमस्कार मित्रांनो, Maharashtracha police bhau या युट्यूब चॅनल मध्ये आपलं स्वागत. सध्या आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील गोंदवले खुर्द या ठिकाणी आलेलो आहोत. नुकताच पोलीस भरतीचा निकाल लागलेला आहे. वयाच्या 20व्या वर्षी सातारा पोलीस झालेले अवघडे कुटुंबाच्या घरी आहेत. सर नमस्कार, तुमचं नाव, परिचय.
माझं नाव साहिल राजेंद्र अवघडे. मी प्रॉपर गोंदवले खुर्दचा.
काय सांगताल, तुम्ही 20व्या वर्षी सातारा पोलीस झालाय, ह्याच्या मागची स्टोरी काय? शिक्षण कुठं झालं, अकॅडमिक कसा गेला, कोणत्या अकॅडमीत होता आणि भरती कसं झाला?
मी 2 वर्ष अकॅडमी केली आणि ग्रॅज्युएशन करत करत मी पोलीस भरतीचा अभ्यास करत होतो. मी फिनिक्स करिअर अकॅडमीमध्ये शिकायला होतो. 2 वर्ष फिनिक्स करिअर अकॅडमीत मी प्रवेश घेतला होता.
तुमचं प्राथमिक शिक्षण कुठे झालं, पहिली दुसरी, ही मागची स्टोरी सांगा, त्यावेळेस काय अडचण वगैरे?
प्राथमिक शिक्षण मी गोंदवले खुर्दमध्येच घेतलं आणि एक वर्ष मी दहावीला गेलतो साखरवाडीला, फलटण तालुक्यात. घरची परिस्थिती हलाखीची होती, त्यामुळे गेलतो फलटणला मी.
मग 11वी 12वी?
11वी 12वी दहावी जशी झाली तशी मला हॉस्टेललाच राहायची इच्छा होती, त्यामुळे मी खटाव तालुक्यात ऍडमिशन घेतलं शहाजीराजे महाविद्यालयात. 11वी 12वी तिथे गेले मी आणि 11वी करत असताना मी काम करायचो दुकानात. आणि तिथून परत मी दहिवडीत आलो, YCM ला तिथे ऍडमिशन घेतलं FY ला. कॉलेज करत करत मी पोलीस भरतीचा अभ्यास चालू केला.
पोलीस भरती करत असताना दोन गोष्टी असतात, एक ग्राउंड आणि लेखी परीक्षा.
लेखी.
मग काय अडचणी येत गेल्या? कारण ह्या क्षेत्रात आता मुलं जागा 10 असल्या तर मुलं 10 जण येतात.
हो, मला अकॅडमीला लावायचीच होती, पण ह्या अगोदर मी आर्मीचा सराव करत होतो, आर्मी पोलीस आर्मीचा, इंडियन आर्मीचा. त्या आर्मीत सराव करताना एक भरती दिली आर्मीची मी, आणि त्या आर्मीत माझी हाईटच बसली नाही आर्मीच्या भरतीत.
मग त्यानंतर मी पोलीस भरतीकडे वळालो.
ओके.
मग पोलीस भरती करत करत मी अभ्यास चांगला केला. मी फिनिक्स अकॅडमी म्हणजे मला अकॅडमी लावायचीच होती. आमच्या गावातली एक जयदीप वसव म्हणून आणि महेंद्र पवार साहेब म्हणून, त्या दोघांनी मला फिनिक्स अकॅडमी लावली शिरकोय सरांकडे. मी 1-2 वर्ष झालो मी अकॅडमी करतोय आणि शिरकोय सरांनी मला विनामूल्य मोफत प्रवेश दिला असेल फिनिक्स अकॅडमीत. 2 वर्ष म्हणजे त्यांचं माझ्यावर उपकारच आहेत. आणि मला भाग लावा येतच नव्हता. मला पाड बिड म्हणायला येत होतं, वाचा येत होतं, पण भाग लावा येत नव्हता मला.
लेखी परीक्षा.
लेखी परीक्षा. हा, जेव्हा मी अकॅडमीला प्रवेश घेतला तर मला भाग लावा येत नव्हता.
मला एक फक्त एकच मुद्दा, ज्यावेळेस तुम्ही स्टार्टला अकॅडमी केली, आता आपण बघितलं तर 50 मार्काचं ग्राउंड आणि 100 मार्काचं लेखी पेपर, त्यावेळेस किती मार्क पडायचे स्टार्टला?
हा, लेखी.
म्हणजे तुम्ही त्यावेळेस ज्यावेळेस अकॅडमी लावली त्यावेळेस एखादी सराव परीक्षा दिली असेल टेस्ट, त्यात तवा किती अकॅडमी अकॅडमीच्या अगोदर किती मार्क यायचे?
हो. ज्यावेळेस मी अकॅडमीत पहिला लेखीचा पेपर दिला त्यावेळेस मला 27 मार्क पडलेले लेखी परीक्षेत 100 पैकी.
100 पैकी. हा, आणि ग्राउंडला साधारणतः
ग्राउंडला मला वाटते 30 मार्क पडलेले पहिल्या टेस्ट दिली होती ग्राउंडची.
30. मग ह्यातले लेखी परीक्षेची तयारी करताना बुद्धिमत्ता, गणित, जीके हे सगळे विषय असतात. मग 27 पासून 70 पर्यंत किंवा 80 पर्यंत कसा टप्पा कसा घेतला?
मी सातत्य ठेवलं आणि
कारण तुम्हाला मार्क कशात कमी कशात?
स्टार्टला गणितातच मार्क कमी पडायचे मला सारखी. गणित म्हणजे भाग लावा येत नसल्यामुळं ते आपला प्रॉब्लेम होता पहिल्यापासूनच, गणित आणि बुद्धिमत्ता. मराठीत आपल्याला चांगले मार्क पडायचे.
काय काय तयारी करत गेला की मार्क वाढण्यासाठी? टेस्ट असते किंवा बाकीच्या काय तुमचे स्वतःचे काय आहे किंवा नोट्स काढणं असेल किंवा जास्तीत जास्त प्रश्न पत्रिका सोडवणं, तुम्ही स्वतः काय करताय?
शिरकोय सर अकॅडमीत रोज टेस्ट घ्यायचं, ती टेस्ट द्यायचो. त्या टेस्टचा मला बऱ्यापैकी फायदा झाला. रोज एक टेस्ट असायची अकॅडमीत, हो, डेली.
रोज
त्या टेस्टचा बऱ्यापैकी फायदा झाला.
बरं, मग आता ही अकॅडमी तुम्ही असताना कोणकोणत्या भरत्या दिल्या? म्हणजे मुंबईला अगोदर ह्या परीक्षेच्या अगोदर कोणत्या भरत्या झाल्या किंवा तिथं काय अडचणी
मी ज्यावेळेस पहिली भरती दिली पोलीस भरतीची, त्यावेळेस मी म्हणजे अभ्यास माझा नव्हताच बऱ्यापैकी. ती भरती दिली त्यावेळेस मला 96 टोटल मार्क पडलेली, फिजिकलला 36 आणि लेखीला 60 मार्क पडलेले मुंबईला.
आल्या? मुंबई.
त्यावेळेस मी मिटिंगला थांबलो आणि मी MSF ला मला बोलावण्यात आलं.
ते ऍक्सेप्ट नाही केलं.
नाही केलं की त्याचे कागदपत्र देऊन आलो तुम्ही आणि त्याचे फिजिकल हे राहील, मेडिकल हे राहिले त्याचं.
मग किती भरती?
पोलीस भरती दुसरी आपले.
दुसरी, पहिली मुंबई, हा, दुसरी सातारा.
हो, पहिली मुंबई आणि दुसरी सातारा. हो
आता हे सगळं बघताना आम्हाला असं कळालं की तुमचे आई वडील मजुरी करतात, दुसऱ्या शेतात, हालाकीची परिस्थिती आहे, त्याबद्दल काय सांगताल?
हो.
म्हणजे आईने तुम्हाला शिक्षणासाठी कशी मदत केली किंवा त्यांचं काय योगदान आहे सगळ्या प्रवासात?
तसं म्हणावं गेलं तर माझी आई माझ्यासाठी एक देव माणूस आहे. आई वडील माझ्यासाठी, आईनं माझ्या लय काम केलंय.
आई रोज माझी सकाळची डबा द्यायची, ते डबा मी संध्याकाळीच खायचो. स्टँडवर आई यायची डबा द्यायला. गावातलं कोण पण यायचं, डबा घेऊन दहिवडीत यायचं. मी दहिवडीत येऊन डबा न्यायचो स्टँडवरनं अकॅडमीत नेऊन.
नाही. अजून काय सांगतो? आता मला खरी स्टोरी सांगायची. निकाल कधी लागला त्यावेळेस तुम्ही कुठं होता? काय प्रसंग किंवा आईला कधी फोन केला?
निकाल माझा 1 ऑगस्टला म्हणजे लिस्ट आलती टोटल मार्कांची. त्यावेळेस मी आणि माझा भाऊ कुणाल अवघडे म्हणून आणि आकाश अवघडे, आम्ही तिघ जण लिस्ट बघत होतो.
किती वाजता, कुठे, लोकेशन?
सरकारी दवाखाना हॉस्पिटलमध्ये.
हा.
सरकारी दवाखाना.
कुठल्या गोंधळ?
गोंधळ खुर्दचा.
बर.
हे आमचं चुलता आजारी होतं आणि ते कुणाल अवघडे आमचा भाऊ तिथं पण तिथंच होता तो. त्याच्याकडे गेलो मी, 11:30ला फोन लावला, माझ्या मोबाईलचा बॅलन्स संपलेला. त्याच्याकडे गेलो मी आणि त्याला म्हणलं लिस्ट आली सातारची, आपल्याला मार्क चेक करायची येते. मग त्यानं आणि मी रातच्या 1:30-2 वाजता निकाल चेक केला.
ऑनलाईन?
ऑनलाईन केला, तर त्याच्यात माझं 10व्या क्रमांकाला नाव बसत होतं.
कास्टमध्ये?
कास्टमध्ये 10व्या क्रमांकाला.
SC. 1 ऑगस्टला?
हो, 1 ऑगस्टला.
किती वाजता तुम्हाला कळालं की आता फायनल सिलेक्शन झालं?
2 वाजता कळलं आम्हाला रातच्या.
तुम्ही कुठं होता तिथं?
सरकारी दवाखान्यात.
बरं, तिथनं सरकारी दवाखान्यात साधारणतः घरापासून एक अर्धा किलोमीटर असेल.
हा.
तर मग घरी कधी आला, कुणाला सांगितलं पाहिजे?
एक दिवस मी तिथे सरकारी दवाखान्यात झोपतो आणि सकाळ उठून डायरेक्ट घरी झालो. आमच्या बहिणीला सांगितलेलं पहिल्यांदा.
फोनवर?
हो.
बर, मग मी लगेच सांगितलं?
मम्मीला मी सांगायच्या अगोदर आमच्या बहिणीने सांगितलेलं. मी आलं का, मी जसं घरी आलो तसं आईनं माझे दर्शन मी हे केलं.
हो.
हो, आलं आणि गळ्यात पडली माझ्या आई.
हा हा कसं वाटलं या सगळ्या गोष्टी?
मी 2 वर्षाचा आपला खडतर प्रवास होता, ते आयुष्यातला संपला.
शिरकुळे सरांना कधी फोन केला किंवा त्यांना कधी भेटला पुन्हा किंवा त्यांच्या भावना काय होत्या? कारण त्यांनी तुम्हाला आई वडिलांनंतर तिसरा गुरु म्हणून फी असेल किंवा बाकी सगळ्या गोष्टी तुम्हाला मदत केली, अगदी कागदपत्र काढणं, सगळ्या गोष्टी शिकवल्या.
हो. हो.
मग त्यांना कधी फोन केला किंवा कधी भेटला?
माझ्या मनात होतं की त्या रातच्या 2 वाजता सरांना फोन लावावं, पण माझा भाऊ म्हटला की एवढ्या रातचा सरांना फोन नको लावायला. त्यामुळं सरांना जसं घरी आलो तसं फोन लाव, त्या दवाखान्यात जसं बाहेर आलो मी तर सरांना फोन लावला. मी सरांना सांगितलं की 10व्या नंबरला माझं नाव येतंय सर, आपलं काम होतंय. मग सर म्हणलं अभिनंदन, तू केलेल्या कष्टाचं तुला फळ नक्कीच मिळालंय. मला माझ्या कष्टाचं श्रेय कुणाला द्यायचं म्हणलं तर ती आई नंतर माझ्या शिक्षकांना. मी शिक्षक रूपी ती आमच्यासाठी देव माणूसच आहेत.
आता 11वी 12वी नंतर असं वय असतं की पोरं इकडे तिकडे फिरतात. तुम्ही का निर्णय घेतला की इकडे वळायचा भरती क्षेत्रात किंवा सरकारी नोकरी?
आपलं कंडिशनच घरात तसं होतं, त्यामुळे आपल्याला भरती क्षेत्रात वळावं लागलं.
हम्म.
म्हणजे ज्या वयात त्या पोरांना खेळायचं बागडायचं वय असतं त्या वयात मी गौंड्याच्या हाताखाली इकडे तिकडे काम करत जायचं संग जाऊन.
हम्म.
कधी कांदा चिरा जायचो, कांदा उपटा जायचो.
हम्म.
त्यावेळेस मला खेळायचं म्हणजे नॉलेजच नाही अजून अजून तर काय. मी खेळायला कधी गेलोच नाही.
हम्म. हम्म.
ज्या वेळेत खेळायचं माझं वय होतं त्यावेळेत मी काम केलं.
हम्म. आता ज्यावेळेस तुम्ही 2 वर्ष अकॅडमी करत होता, सरांचा स्वभाव मी बघितला की ते जास्त म्हणजे रागवतात आपल्यासोबत ना ते.
हो.
2 वर्ष कसे होते, काय अडचणी कशा यायच्या? कारण 27 मार्कापासून हा सगळा प्रवास करणं तसं अवघड आहे, एवढे मार्क स्टडी करताना.
हो.
तेव्हा असं वाटायचं का तिथनं इथे येऊ? काय सांगतात म्हणजे पोरं काय करतात, मी पण बरेच वर्ष बघितले की करणं अकॅडमी करणं, निवासी न राहणं, ह्या काय गोष्टी त्यांच्यासाठी तोट्याच ठरतात.
हम्म.
तुम्ही काय सांगता? तुम्हाला असं नाही का वाटायचं आता गोंदवले ते दहिवडी 10 किलोमीटर आहे बाबा, रविवार आहे घरी जावं असं तसं?
मला पण तसं वाटत होतं.
हा.
पण घरची परिस्थिती हालाकीची असल्यामुळे मी काय इथं जास्त थांबत नव्हतो.
मग हम्म,
जर आलो इकडं तरी पण मी अभ्यास करायचो अकॅडमीज माझं म्हणजे शनिवार रविवारचं मी यायचो घरी आणि घरी येऊन काम बिम करून जायचो तिकडे अकॅडमीत.
हम्म, हम्म, हम्म.
घरी माझा अभ्यास होत नव्हता ना, म्हणून मी तिथं राहायचो अकॅडमीतच.
ठीक आहे.
हो.
अजून काय सांगचाल की आता ह्या क्षेत्रात स्पर्धा खूप वाढली, म्हणजे जागा कमी असतात, मुलं जास्त असतात. मग समजा जर भरतीच व्हायचं म्हटलं तर काय पोरांनी कोणत्या गोष्टी, म्हणजे मोबाईल किंवा बाकीच्या गोष्टी कोणत्या टाळल्या पाहिजे? म्हणजे समजा मुले इंस्टाग्रामच्या रील्स बघतात किंवा बाकी युट्यूब बघतात, असं काय गोष्टी तुम्हाला वाटतं की काय नाही केलं पाहिजे?
हम्म. नाही, मोबाईल हे काळाची गरज, मोबाईल थोडाफार बघितला पाहिजे, त्याच्या आपल्याला करंट अफेअर हे कळतं. जास्त प्रमाणात मोबाईलचा वापर नाही केला पाहिजे. मी पण करायचो पण कमी प्रमाणात करायचो.
हम्म.
आणि जास्त करून सातत्य ठेवलं पाहिजे.
हम्म.
सातत्य असेल तर आपल्याला हमखास.
काय जण असे बघितले की एक महिना अकॅडमी लावतात, पुन्हा सुट्टी घेतात आणि पुन्हा भरती आली का फक्त एक महिना अगोदर पुन्हा अकॅडमी जॉईन करतात.
तसं नाही करायला पाहिजे.
हा.
सातत्य एकदा जर आपण चालू केलं पोलीस भरतीचा अभ्यास म्हणा, कुठला पण म्हणा, तर ती जोवर आपल्याला भेटत नाही तोवर आपण त्याला झगडायचं.
हम्म. हम्म.
मग ती मिळाल्याशिवाय आपण माघारी बघायचं नाही, ते एकदा मिळवायचंच.
हम्म. असा महत्वाचा प्रश्न असा की समजा तुम्ही अजून 2 वर्ष, अजून 2-3 वर्ष अकॅडमी केली असती, यश नसतं मिळालं तर मग काय पर्याय काय असणार?
हा. पर्याय मी अजून माझा जेव्हा निकाल लागायच्या अगोदर, माझा निकाल लागला 1 ऑगस्टला, तर त्यावेळेस मला समजलं. पण ते 31 ऑगस्टला मी होमगार्डचा फॉर्म भरलेला होता इकडे.
बरं.
मग ती भले नसतोच मी सातारा पोलीस झालो तर मी होमगार्ड झालो असतो आणि डबल पोलीस भरतीचा अभ्यास जमाने केला असता.
हम्म.
पण जर मिळत ना तर मी पोलीस भरतीच केली असती.
हम्म.
त्याशिवाय मला उपयोग म्हणजे हाईटच नाही माझी. मी दुसरी पोलीस भरतीशिवाय मी दुसरं कुठं बसतच नाही मी.
आता तुम्ही सातारा पोलीस झाले, सातारचं सुपुत्र आहे, कसं वाटतंय काय?
हो.
आता 2 वर्ष मी खडतर प्रवासात काढलेलं. 2 वर्ष मला म्हणजे बेताच गेलती. म्हणजे मला असं वाटत होतं एकदा एकदा माझा जर डबा नाही आला जेवणाचा तर की ही दिवस परत येऊन द्यायचं नाहीत आपल्याला, असं मला वाटायचं. आणि एक एक दिवस मी उपाशी पण राहिलो या, माझ्या रूममेटला पण माहिती आहे. आणि जी उन्हाळ्याच्या सुट्टीत माझी भाजी बिजी खराब व्हायच्या, तसंच काय काय दिवस खाल्ले ते. आणि कधी कधी नुसत्या चपातीच खाल्ली, भाजी दिली फेकून, खराब झालं.
नवीन येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी काय सांगताल?
त्यांनी सातत्य ठेवलं पाहिजे अभ्यासात ह्याच्यात.
नाही का, तुम्ही कशी 12वी झाली तर लगेच अकॅडमी लावली, अशा काही गोष्टी थोड्याशा काय सांगता तुमचा अनुभव?
हो,
अकॅडमी कधी लावली पाहिजे किंवा कोणत्या वेळेत काय केलं पाहिजे?
मला वाटतं अकॅडमी आपण 10वी झाल्यावरच लावायला पाहिजे. अकॅडमी करत करत म्हणजे कॉलेज करत करत त्याचा अभ्यास आपण चालू केला पाहिजे. 10वी झाल्यावर पण आपण अकॅडमी लावू शकतो आणि 12वी झाल्यावर पण.
मावशी, तुम्हाला कधी कळलं की तुमचा मुलगा भरती झाला?
तर म्हणजे तो आदल्या दिवशी गेला होता ना पोरांबरोबर तिकडं दवाखान्यात, हॉस्पिटलमध्ये.
बर.
आणि संध्याकाळी तिकडच होता. सकाळी तो आला, पण सकाळी मला ते आमच्या मोठ्या मुलीनं फोन केला.
किती वाजता मुलीने कधी फोन केला?
मुलीनं 5:30 वाजताच
मुली बर, काय म्हणले फोन आल्यावर काय म्हणले?
म्हणली, तिनं लगेच हॅलो केलं की मला मला म्हणली, मम्मी पेढ कधी देणार आहे?
हा.
तर
तुम्हाला काय वाटलं, कशात तुम्ही विचार केला?
मी विचार केलाय की हे आपल्या भैयाचंच पेढ आहे ते म्हणून. म्हणून मला कळालं लगेच. मग मी ते म्हणलं, हो म्हणलं, देणार की तुला पेढ. मग तिनं परत फोन ठेवला आणि मी आमच्या दुसऱ्या मुलीला फोन केला मुंबईच्या. तिला पण सांगितलं भैया आपला पोलीस झाला म्हणून. मग ती पण तिकडून हसायला लागली. तिनं सांगितलं, म्हणली बरं झालं भैया आपला पोलीस झाला, किती पहिल्यापासून हाल काढलेलं, आता चांगलं झालंय त्याचं. आणि
काय सांगचाल त्याच्या शिक्षणाच्या वेळेस काय अडचणी आल्या, कसं काय कसं शिक्षण दिलं त्याला?
तो पहिले तर शाळेत 5वी 7वी 8वी पर्यंत इथं शिकला. आणि नंतर 10वीत पण परिस्थितीच अशी आमची जास्त नव्हती ना अशी चांगली, त्यामुळे तो परत साखरवाडीला गेला फलटणला. आणि मग साखरवाडीमध्ये 10वी झाली की परत इकडं खटावला केली त्यानं 11वी 12वी. परिस्थिती एवढी ही नव्हती, कधी कधी डबा मिळायचा नाही त्याला. मग मी स्टँडवर गेली की कोण गावातलं कोण जायचं कोण नाही जायचं, थांबायला लागायचं उशीरपर्यंत.
थांबायला
आणि कधी गेले की लगेच मुलं मिळायची कॉलेजची, दहिवडीला जाणारी, मग द्यायची मी डबा.
कॉलेज.
एक दिवशी मग रविवार शनिवारचं पण त्याला डबा मिळायचा नाही.
पोरं नसते.
हा, भैयाला म्हटलं भैया इकडे ये आपण, मला डबा द्यायला मिळाला नाही, तू घरी ये. भैया मला असू दे, मी ऍडजस्ट करतो, तिकडच ऍडजस्ट करतो, तू काय काळजी करू नको, राहून दे.
असं ऍडजस्ट करायचा तो तिथं. कधी कधी संध्याकाळचा सकाळचा डबा संध्याकाळीच त्यानं खाल्लाय. म्हणजे 2 वर्ष जसं अकॅडमीत आहे ना तसं त्यानं संध्याकाळचं शिळाचं जेवण जेवलाय.
तिथल्या सरांनी पण त्याला खूप सहकार्य केलं, काय सांगताल?
हो, सरांनी सर त्याला
बाकी इकडं कसं होतं, अकॅडमी म्हणलं की पहिलं पैसे मागतात, गेले की आधी फी भरा आणि मग हे करा, फी भरा आणि लगेच ऍडमिशन करा.
पहिलं.
मात्र तिथं सरांनी केलं पण बाकीची पण त्याला मदत केली.
हा. हो, म्हणजे सर पण त्याला म्हणजे कसं देवासारखं धावून आलं. त्या सरांनी पण काय म्हणले नाही की आताच पैसे लागतील की द्यावं लागतील तुला, असं म्हणलं नाही सर. सर पण चांगलं होतं. त्याने म्हणजे परत दिले तरी चालतील असं म्हणलं त्याला. मग त्यानं केली अकॅडमी, त्याच्यात त्याला यश पण आलं.
आता त्याच्या स्वभावाबद्दल काय सांगचाल, कसं काय त्याचा स्वभाव कसा आहे काय?
म्हणजे मला म्हणजे माझ्या मुलाचा स्वभाव माहित आहे सगळ्या पहिल्यापासून. कसं कुणाचं भांडण काढलं नाही, कुणाची चोरी केली नाही, कुणाचं काय पडलं तरी घेतलं नाही त्यानं. म्हणजे पहिल्यापासूनच सवय सगळ्यांनाच की कधीच कुणाचं असं म्हणजे कुणाला असं मोठ्या माणसांना बोलला नाही कधी.
आता भरती झाल्यावर सगळीकडे कळलं असेल, बरोबर?
हो.
फोनवरून कळत, पाहुणे रावळी किंवा बाकीच्यांचा फोन वगैरे आला असेल, काय म्हणतात?
हो, आलं की. सगळ्यांचं फोन आलं की एवढ्या परिस्थितीतून तू मुलांना शिकवलं.
समजा तुमच्या तिकडं माहेरी कुठल्यांचं काय माहिती आहे ना तुमचं?
आणि हो, भाऊ आमचे, हो, माझे भाऊ, चुलत भाऊ, बहिणी, परत आमची भाऊजया वहिनी सगळे म्हणाले की तुम्ही एवढं हाल काढलं पहिल्यापासून आणि मुलगा आता तुमचं इथनं पुढे तर दिवस तुम्हाला चांगला आले ते, असे सगळेच म्हणतात.
तुम्ही जिथं आता समजा तुमचा ग्रुप असेल तिथं खुरपायला वगैरे रानात जाता, मदत करता, त्या महिला काय म्हणल्या तुमच्या मैत्रिणी?
हो. मैत्रिणी म्हणाल्या की की त्यांना असं फोनवरनच कळालं, घरी आलेल्या.
त्यांना कधी कळलं काय? हा.
घरी पण आलते.
बर.
मग मग त्यांनी काढले, मग तुझं काम संपलंय आता, तू एवढे दिवस काम केलंस, आता तुला चांगले दिवस आले ते, नशीब उघडले तुझ्या मुलाचं, असं म्हणतात.
सांगचाल तुम्ही साहिलचा मित्र आहे, अगदी त्याला त्या सगळ्या यशामध्ये तुमचा पण वाटा आहे. काय सांगताल त्याला कशा अडचणी आल्या किंवा तुम्ही कधी कधी सहकार्य केले किंवा त्याची आठवण काय, त्याच्यासोबत तुमची कधी भांडणं काय किस्सा वगैरे काय?
नाही, साहिल असा काय भांडणं करणाऱ्यातला नाही नव्हताच तो. त्याचं काम, त्याचं शिक्षण आणि त्याचं घर एवढ्यातच तो होता. तो खेळाय नव्हता, काय नाही. फक्त तो जरी अकॅडमीवरून घरी आला, 2 दिवस सुट्टीला म्हणून मुलं येतात, पण तो 2 दिवस कामाला यायचा, 2 दिवस काम करायचा, ते पैसे न्यायचा, ते शिक्षणालाच घालवायचा. त्याला बाकीचं कॉलेजमधले म्हणा, आपण काय म्हणतो त्याला आता कॉलेजमधलं कॅन्टीन माहित नाही किंवा टाइमपास माहित नाही, जे काय बाकीची मुलं करतात ते बाकी त्याला काय माहित नाही. फक्त त्याला आपली परिस्थितीची जाणीव होती, त्याच्यामुळे तो इथपर्यंत गेला. आणि
काय सांगचाल तुम्ही, अगदी 20व्या वर्षी पोलीस होणं म्हणजे तसं खूप अवघड आहे सध्याच्या काळात, त्याबद्दल काय सांगचाल?
बरोबर. 20 वर्ष बाकीच्या मुलांना जर बघितलं तर आपण, तर बाकीचे मुलं कॉलेज आणि कॉलेजमध्ये काय करतात ते सगळ्यांना माहिती आहे, पण ह्याला जे बाकीचे काय करतात ह्याला काय माहिती नाही.
कॉलेज
20 वर्ष जसं 12वी झाली, 12वी नंतर तो डायरेक्ट पोलीस भरतीलाच गेला आणि पोलीस भरतीत पहिल्यांदा त्याला अपयश आलं. पहिल्या भरतीला त्याला अपयश आलं, सॉरी मुंबईला. पण दुसऱ्या भरतीत त्याने इतका जोमानं अभ्यास केला की जर ते केलं नाही तर त्याला दुसरा पर्यायच दिसत नव्हता त्याच्या पलीकडे. एक आपलं पोलीस भरती आणि घरची परिस्थिती सुधारायची एवढंच त्याच्या डोक्यात होतं आणि त्यानं ते करून दाखवलं. आणि शिक्षणाच्या पुढं शिक्षणामध्ये परिस्थिती आडवी येत नाही हे त्यानं दाखवलं. बरे कितीही गरिबी घरचे असू दे, पण जर मनात चिकाटी आणि जिद्द असली तर करू शकते ते.
दुसरं काय सांगचाल, त्याचे आई वडील अगदी दुसऱ्याच्या शेतामध्ये मजुरी किंवा बाकीच्या गोष्टी करून त्याला शिक्षणासाठी फायनान्स करत होते त्याबद्दल.
हा, फायनान्स म्हणजे तो आई कामाला जायचे, वडिलांकडून थोडाफार सपोर्ट भेटायचा, पण आई जायची कामाला, एक दोन दिवस आई जाणार कामाला, ते पैसे ह्याला देणार. मग बाकीचं काय त्याच्या गरजा असतील ते गरजा तो स्वतःच काम करून हे करायचा. अक्षरशः त्यानं 2 ते 3 वर्ष झाले स्वतःला कपडे सुद्धा घेतले नाहीत. पुस्तके घ्यायचे म्हणले तर आम्ही सर्व मुलं होतो, म्हणजे त्याला सपोर्ट करायचा आमचा पहिल्यापासून सपोर्ट. आज आता काय झालं, तो पोलीस झाला, पण जे त्याच्यावर हसत होते, म्हणजे अक्षरशः त्यानं सुरुवात केली त्यावेळेस त्याच्यावर हसत होते, एक उंची नाही बसत किंवा त्याला काय जमत नाही, पण जे हसत होते त्यांचं ह्याला फोन यायला लागला, त्यांनी परत अभिनंदन केलं. म्हणजे वेळ बदलायला काय म्हणतो आपण त्याला वेळ लागत नाही, तसं त्याच्या बदल झाला व्यवस्थित.
तुझ्या अकॅडमी विषयी काय?
त्याला म्हणजे आमच्या गावातील दोन म्हणजे त्याला म्हणाय गेलं तर देवासारखेच माणसं भेटले, जयदीप वसव आणि महेंद्र पोळ. त्यांनी शिरकोळे सरांना फोन लावला, त्यांच्या ह्याच्या ह्याला नेलं, शिरकोळे सरांनी ऍडमिशन दिलं आणि त्याच्याकडून जवळजवळ सगळंच करून घेतलं. अगदी लहान मुलाचं जसं आपण पहिलीपासून घेतो तर अक्षरशः तसं त्याचा अभ्यास करून घेतला. आणि शिरकोळे सरांमुळे ते जवळजवळ पहिल्यांदा त्याला पहिल्या ह्याच्यात 30 का काय मार्क पडले पहिल्या टेस्ट मध्ये, तिथून सातारला डायरेक्ट 90 पर्यंत तो गेला. त्याचे ते कंटिन्युटी आणि सातत्य त्याने ठेवलं, त्याच्यामुळे तो प्रवासात तो सक्सेस झाला.
प्रवास. काय सांगचाल, मुलगा तुमचा पोलीस झालाय?
का तर त्याच्या कष्टानं झालं. आम्ही नुसतं त्याला आशीर्वाद दिला.
आशीर्वाद.
आम्ही पण कष्ट केलं, पण त्यानं जास्त जिद्द आणि चिकाटी त्याच्या बेसवर झालं.
त्याच्या शिक्षणाबद्दल किंवा काय बाकी कसं?
लय कष्टातनं शिक्षण शिकलाय.
हम्म.
पण लय कष्टातनं हे सुद्धा अकॅडमी करून त्यात पास झाला.
तुम्हाला कधी कळलं पोरगा पोलीस झालाय?
पहाटे 4ला.
4. बर.
परत ह्याचा परीक्षेचा रिझल्ट आला ते 5ला.
5. कसं वाटलं 5 वाजता काय?
काय सगळीच खुश झाले आमच्या घरात.
तुम्ही अगदी संघर्ष करत त्याला शिक्षणाला ह्याला मदत केली, काय सांगा?
केले आता पहिल्यापासून आमची हलकीच परिस्थिती, पहिल्यापासूनच, म्हणजे आमचं लग्न झाल्यापासून आमची हलकीच परिस्थिती. परत मी ड्रायव्हिंग सुरू केली. ड्रायव्हिंग की रात्रंदिवस केलं कष्ट, परत हमालकी केली, हमाली ट्रकवर ह्याच्यावर, परत काही ट्रॅक्टरवर ह्याच्यावर काम केलं. त्यातनं आम्ही आपलं कसं तरी त्याला शिकवलं. 4 रुपये इकडं ना तिकडं काय घरात लागायचे त्याला पण द्यायचे.
कसं वाटतंय आज पोरगा पोलीस झालाय, सरकारी पोलीस?
आनंद झाला.
सरकारी नोकरी मिळवणं आता कसं तुम्हाला माहिती आहे अवघड.
आनंद झाला.